ग्रामविकासाचे हात बळकट करण्यासाठी सदैव एक पाऊल पुढे. कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद. प्रमुख मार्गदर्शक पद्मश्री माननीय पोपटराव पवार. आदर्श गाव हिवरे बाजार. शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक साडेनऊ वाजता पंचायत समिती शेजारी महालक्ष्मी हॉल, Kudal. प्रवेश विनामूल्य.
गुहागरमध्ये आमदार भास्कर जाधवांच्या होम पिचवर निलेश राणेंची धुवाधार बॅटिंग होणार आहे आणि Ratnagiri जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत केदार साठे आपल्या सोबतीला आहेत. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीनं आयोजन निलेश राणेंच्या बैठकीचं करण्यात आलं आहे, जाहीर सभेचं आजच्या करण्यात आलं आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही देखील किती उत्सुक आहात एकूणच निलेश राणेंना ऐकण्यासाठी?
खरं तर सभा किती व्यापक असणार आहे हे समोरच्या बैठक व्यवस्थेवरून पण आपण लक्षात घ्या आलं असेल आपल्या. गेले अनेक दिवस ह्या भागातलं वातावरण अत्यंत गढूळ आहे. फक्त राजकीय मिमिक्री, कुठलाही विषय धरून न बोलणं, विकासाची चर्चा बंद आणि मला जे वाटेल ते मी माझ्या पद्धतीने वागेन अशा पद्धतीचं एक राजकीय वातावरण ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये इथले विद्यमान आमदार भास्करराव जाधव यांच्यामार्फत अनेक वेळा झालं होतं. अनेक सभांमधनंही आपण बघितलं. खरं तर सभांचा विषय एखादा चांगला संदेश देण्यासाठी असावा, काहीतरी विकासाच्या विषयावरती कोणतरी बोलेल, काहीतरी एखादं मार्गदर्शन करेल, अशी कुठलीही चर्चा, कुठलंही भाषण किंवा असं कुठलंही एक धोरण लोकांपर्यंत न देता स्वतःचं अपयश झाकण्यासाठी विधानसभा मतदारसंघात बंद पडलेली सगळ्या कामांच्या विषयामध्ये मी काही करू शकत नाही हे सांगायच्या ऐवजी अशी काहीतरी एक वेगळ्या पद्धतीने भास्करराव अनेक वेळेला एक काय म्हणतो आपण कॉमेडीसारखा एखादा विषय करतात, आहे सोयीचं नाही राजकारण्यांकडनं. आणि ह्या सगळ्याला जनता कंटाळले, ह्या जनता किती कंटाळली आजच्या सभेतून आपल्याला दिसेल.
एकूणच भास्कर जाधवांचं sindhudurg आतील भाषण जर पाहिलं तर बरंच काही वक्तव्य त्या ठिकाणी झालेली होती आणि निलेश राणेंनी देखील त्यांना आव्हान दिलं होतं की तुमच्या गुहागरमध्ये येऊन सर्व प्रश्नांची या उत्तरं दिली जातील. सर, काय सांगाल आपण, एकूणच आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलं आहे, कशा पद्धतीनं गुहागरवासी आणि एकूणच Ratnagiri जिल्ह्यातील नागरिक जे आहेत ते या सभेकडे येणार आहेत, त्याबाबतचं नियोजन नेमकं तुम्ही कसं केलं?
तर केदारजीने आपल्याला सगळं सांगितलेलंच आहे, आपले जिल्हाध्यक्ष आहेत केदारजीने सगळे सांगितले आहे की आपली जी काही व्यवस्था बघताय, माझ्या अंदाजाने सात ते आठ हजार लोकांपेक्षा जास्त लोकं इथे येतील आणि गाड्यांचा ताफा एवढा असेल तर मला वाटते पार्किंगची व्यवस्था कमी पडेल अशी इकडची व्यवस्था असेल, कारण हे निलेश राणेंवरती प्रेम करणारे आहेत आणि हे जे आमचे विद्यमान आमदार आहेत त्यांना आज जसंचे तसे उत्तर हे ब- आपले निलेश राणे साहेब हे नक्कीच देणार आहेत.
जशास तसं उत्तर या ठिकाणी आमदार भास्कर जाधवांना निलेश राणेंकडनं दिलं जाणार आहे असं कार्यकर्त्यांकडनं सांगितलं जातं आहे. अवघ्या काही तासातच ही जाहीर सभा जी ही सुरू होईल आणि अर्थात या सभेतून निलेश राणे नेमकं काय बोलणार आहेत याकडे संपूर्ण कोकणवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. साईनाथ गावकर, कोकणशाही, गुहागर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.